हम छत्रपति शिवाजी महाराज के जीवन और संघर्ष से प्रेरणा लेंगे। सामाजिक समता का बिगुल बजाने वाले महात्मा फुले हमारे पथ प्रदर्शक होंगे। भारत के पश्चिमी घाट को मंडित करने वाले महासागर के किनारे खड़े होकर मैं ये भविष्यवाणी करने का साहस करता हूं, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा।
अटल स्मृती व्याख्यानमालेचे हे पाचवं वर्ष. 4 वर्षात काही जणांनी आपल्या आठवणी अटलजींबाबतच्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या, सांगितल्या. आज मला साप्ताहिक विवेकनी जी संधी दिली त्याबद्दल साप्ताहिक विवेकचे मी आभार मानतो. Atalji एक भारतीय राजकारणातलं विलक्षण व्यक्तिमत्व. 55 वर्षाच्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये संयमी, समन्वयवादी राहिलेलं नेतृत्व. Atalji सुरुवात 1955 साली एका पोटनिवडणुकीतून झाली. लखनौमधून त्यांनी पोटनिवडणूक लढवली आणि 57 सालच्या लोकसभेच्या दुसऱ्या निवडणुकीतून त्यांची कारकीर्द सुरू झाली. त्यावेळेला त्यांनी 3 मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली होती, मथुरा, लखनौ आणि बलरामपूर. त्यात बलरामपूरमधनं ते विजयी झाले. काँग्रेसच्या हैदर हुसेन यांचा पराभव करून ते विजयी झाले आणि संसदेत पोहोचलेले सर्वात तरुण खासदार ठरले. अटलजींनी नेहरूंचं मंत्रिमंडळ पाहिलं, इंदिराजींचं मंत्रिमंडळ पाहिलं, नरसिंहरावांचं मंत्रिमंडळ पाहिलं आणि मधल्या काळात राजीव गांधींचं सुद्धा मंत्रिमंडळ पाहिलं. त्यांचा स्वतःचा परराष्ट्र धोरणाचा सखोल अभ्यास नेहरूंच्या मंत्रिमंडळात अनेकांना अचंबित करून गेला. नेहरूंच्या समोर बोलताना एकदा ते संसदेत असं म्हणाले की चीन आपल्याबाबत काय प्रचार करतो हे आत्ताच्या सरकारला, नेहरू सरकारला माहिती आहे का? म्हणजे नेहरूंच्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना ते जरा नवीनच होतं. चीनच्या ज्या व्यवस्था आहेत त्या प्रचार असा करतात, तिबेट हा जर आमच्या हाताचा तळवा असेल तर लडाख, भूतान, नेपाळ, सिक्कीम आणि आसाम ही आमची 5 बोटं आहेत. नेहरू त्याला उत्तर देताना एक आश्वासन देऊन गेले की जे वाजपेयींच्या घणाघाती भाषणामुळे झालं. ते आश्वासन असं होतं की नेहरूंना चीनबाबतची श्वेतपत्रिका, व्हाईट पेपर पहिल्यांदा काढावा लागला तो अटलजींच्या सखोल अभ्यासामुळे, अटलजींनी केलेल्या विस्तृत विवेचनामुळे नेहरूंना चीनबाबत श्वेतपत्रिका लोकसभेत सादर करावी लागली. सुरुवातीपासूनच अटलजींचा परराष्ट्र धोरणाकडे, परराष्ट्र धोरणाच्या विचारांकडे झुकाव होता. इंदिरा गांधींच्या काळात ते विरोधी पक्षनेते झाले, परंतु त्याआधी मोरारजींच्या मंत्रिमंडळात, मोरारजीभाई देसाईंच्या मंत्रिमंडळात ते परराष्ट्र मंत्री झाले. परराष्ट्र मंत्री झाल्यानंतर त्यांचा झियाउल हक यांच्याशी संवाद झाला, पाकिस्तानच्या झियाउल हक यांच्याशी संवाद झाला, नेपाळचे राजे नरेश आणि त्यावेळचे नेपाळचे पंतप्रधान कीर्ती सुधा बिश्त यांच्याशी संवाद झाला. त्यांच्याबरोबरच्या बैठकीत नेपाळ नरेशांनी आणि कीर्ती सुधा बिश्त यांनी विनंती केली वाजपेयींना की नेपाळ हा लँडलॉक आहे. लँडलॉक म्हणजे भूवेष्टित प्रदेश असल्यामुळे आम्हाला स्वतःचं बंदर नाही, आम्हाला कलकत्ता बंदरातून व्यापार करण्याला परवानगी मिळावी. नेहरूंनी त्याला, Atalजींनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. पाकिस्तानबाबतचं त्यांचं धोरण हे समन्वयवादी होतं, नेपाळबाबतचं त्यांचं धोरण हे जुळवून घेणारं ठरलं. इंदिरा गांधींच्या काळामध्ये एकदा असं झालं की ऑपरेशन ब्ल्यू स्टारच्या आधी इंदिराजी पंतप्रधान असताना त्यांना Atalजींशी 1-to-1 dialogue, दोघांमध्ये काही संवाद व्हावा, राजकीय संवाद व्हावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. Atalजींना निरोप मिळाला. Atalji त्यावेळेला बेंगलोरला एका निसर्गोपचार केंद्रात उपचार घेत होते. हॉटलाईननी 1-to-1 dialogue झाला इंदिराजी आणि Atalजींच्या बरोबर. ऑपरेशन ब्ल्यू स्टारची सर्व मोहीम Atalजींना पूर्णपणे आधी माहिती होती. Atalji हे नेहमीच त्या त्या काळातल्या सरकारांच्या विरोधात मुद्देसूद आणि आक्रमक प्रचार संसदेत आणि संसदेबाहेर करत असताना सुद्धा ते सर्व त्या त्या काळाच्या सरकारांना विश्वासार्ह वाटले, आश्वासक वाटले. इंदिराजींनी जसं ऑपरेशन ब्लू स्टारच्या आधी त्यांच्याशी संवाद साधला, तसं नरसिंहराव सरकारच्या काळामध्ये नरसिंहरावांनी विरोधी पक्षनेते असूनही युनोमध्ये Atalजींना भारत सरकारचं नेतृत्व करायला संधी दिली. Atalji हे पक्षाच्याही पलीकडे खूप वेळेला राष्ट्रीय विचारांच्या त्यांच्या विचारसरणीबरोबर लोकांना संमोहित करत. Atalजींनी अनेक सरकारं पाहिली, तसा अस्थिर काळही पाहिला. 77 नंतर जनता पक्षाचा प्रयोग फसला, पण मोरारजी देसाईंनंतर चरण सिंग जे कधीच लोकसभेत गेले नाहीत, पंतप्रधान म्हणून नियुक्त झाले आणि पंतप्रधान म्हणून निवृत्त झाले, अल्पकाळ टिकले. मोरारजी, चरण सिंग, VP Singh Chandrashekhar, Deve Gowda Gujral या त्या काळातल्या अल्पकालीन पंतप्रधानांची सरकारं त्यांनी पाहिली, परंतु Atalji अतिशय स्थिर आपल्या विचारांवर दृढ राहिले. अनेक प्रसंग असे सांगता येतील की ज्यात Atalजींचं मार्गदर्शन या चारही सरकारांच्या साठी मोलाचं ठरलं. जनता पार्टीचा प्रयोग फसल्यानंतर नवीन पक्षाची स्थापना झाली mumbai मध्ये. त्याच्या एका सभेच्या भाषणात त्यांनी उल्लेख केला की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा.
सर्वच नवीन सुरुवात होती. पायाला भिंगरी लावून फिरलं पाहिजे हे त्यांना जाणवत होतं संघटनेसाठी आणि पक्षाच्या विस्तारासाठी. पक्ष विस्तारला, पक्ष अनेक राज्यांमध्ये सत्तेवर आला. त्याच्या मागे लालकृष्ण अडवाणी आणि Atalji यांच्या जोडगोळीचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन. Atalji 3 वेळा पंतप्रधान झाले, एकदा 13 दिवसांसाठी, एकदा सुमारे 1.5 वर्षासाठी आणि एकदा पूर्ण काळ. 13 दिवसात झालेल्या पंतप्रधान पदाच्या काळात त्यांना मोठे निर्णय घेता आले नाहीत, पण निर्णयांची पायाभरणी त्यांनी त्या काळात केली. पोखरण अणुस्फोट असेल किंवा 1999 साली ते पंतप्रधान झाल्यानंतर एका काहीशा दुर्लक्षित कराराला, सहभागाला, सहयोगाला त्यांनी पुन्हा चालना दिली, तो म्हणजे गंगा मेकाँग करार. मेकाँग नदी ही चीनमध्ये उगम पावते आणि आत्ताचा Myanmar, Laos, Cambodia, Vietnam, Thailand अशा देशांच्या मधून पुढे जाते. चीनने असा प्रयत्न केला सुमारे 30-35 वर्षापूर्वी, 99 सालच्या आधी काही वर्ष, की ह्या मेकाँग नदीच्या खोऱ्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचा उपयोग चीनच्या अर्थव्यवस्थेला होईल. अर्थातच चीन महासत्ता होईल आणि त्या महासत्तेच्या टप्प्यामध्ये हे मेकाँग नदीचं खोरं महत्वाची भूमिका बजावेल हे अटलजींच्या दूरदृष्टीतून सुटलं नाही. त्यांनी गंगा मेकाँग करार, गंगा मेकाँग सहयोग स्थापन केला, त्याला चालना दिली आणि ज्या देशांमधून ती मेकाँग नदी वाहते तिथे पर्यटन, सांस्कृतिक संबंध, व्यापारिक संबंधांच्या वृद्धीसाठी प्रयत्न सुरुवात केला की जो आजच्या सरकारने अधिक जास्त प्रभावीपणे पुढे नेला. Atalji कवी मनाचे होते. अनेक मिश्किल कविता केल्या त्यांनी. नर्म विनोदी कविता करत असतानाच राजकीय भाष्य करणाऱ्या कविता केल्या, पण कोणालाही दुखावलं नाही. त्यांचं मेरी 51 कविता हे पुस्तक प्रसिद्ध आहे, गाजलं पुस्तक. आणि म्हणित जेलमध्ये असताना त्यांनी कविता केली, जेलमधून बाहेर आल्यानंतर कविता केली, पराभूत झाल्यानंतर म्हणजे ग्वाल्हेरमध्ये ते राजीव लाटेमध्ये पराभूत झाले, त्यानंतरच्या काही कविता गाजल्या. सभा तर ते एका शब्दावर असंख्य आपल्या चाहत्यांना, आपल्या मतदारांना, आपल्या हितचिंतकांना, आम जनतेला ते संमोहित करत. ते शब्दप्रभू होते, विलक्षण शब्दप्रभू. क्षणात ते सभेचा रंग पालटू शकायचे. Atalji हे अनेकांच्या साठी प्रेरणास्थान होते. अनेक सभा, शेकडो सभा त्यांनी गाजवल्या, विविध प्रश्नांवर गाजवल्या. संसदेत जितक्या आक्रमक पद्धतीने ते बोलायचे, परंतु मुद्देसूद आणि संयमी असायचे, तितक्याच आक्रमक परंतु नर्म विनोदी शैलीत ते लोकसभेच्या बाहेर जनमानसात बोलायचे. त्यांच्या अनेक कवितांपैकी एक कविता अशी आहे की जी त्यांनी कलकत्त्याच्या एका कार्यक्रमात स्वतः वाचली, जी आधी त्यांनी लिहिलेली होती. 15 अगस्त का दिन कहता है आजादी अभी अधूरी है, कलकत्ते के फुटपाथों पर जो आंधी पानी सहते हैं उनसे पूछो 15 अगस्त के बारे में वो क्या कहते हैं.
काव्य मोठं आहे. कलकत्त्यात हे काव्य वाचताना अमाप प्रतिसाद मिळाला, कारण तो आजही ती स्थिती आहे. कलकत्त्यामध्ये बांगलादेशच्या बॉर्डर क्रॉस करून अनेक सामान्य नागरिक आजही कलकत्ता आणि बंगालच्या परिसरात येतात. कलकत्ते के फुटपाथों पर जो आंधी पानी सहते हैं, उनसे पूछो 15 अगस्त के बारे में वो क्या कहते हैं. आपली वैचारिक प्रतिबद्धता काव्यामधून त्यांनी अनेक वेळा प्रकट केली. त्याच्यातच एक वाक्य असं आहे की रावी की शपथ न पुरी है. रावी म्हणजे पंजाबमधली मोठी नदी, रावी की शपथ न पुरी है. अनेक छोटे मोठे आव्हानांना त्यांना 1.5 वर्षाच्या काळात आणि नंतरच्या पूर्ण काळ असलेल्या पंतप्रधान पदाच्या काळात आव्हानांना सामोरं जावं लागलं. त्यातलंच एक आव्हान असं त्यांच्या वाढदिवसाच्या आसपास घडलं, डिसेंबर 2000 असेल मला वाटतं ते. काठमांडूवरून दिल्लीला येणारं विमान तालिबानी अतिरेक्यांनी कंदाहारला वळवलं, अफगाणिस्तानमध्ये वळवलं आणि काही अव्यवहार्य मागण्या अटल सरकारसमोर ठेवल्या. 100हून अधिक प्रवाशांची जीवन संकटात येत असताना या मागण्या मान्य करणं याशिवाय समोर कुठलाच पर्याय दिसत नव्हता. परंतु अटलजींनी 7 दिवस आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून, अनेक डिप्लोमॅटशी चर्चा करून, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यातनं मार्ग काढण्याचा, मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात एका मौलानाचा त्यांना आठवण झाली, एका मौलानाची, की जो तालिबानी अतिरेक्यांशी चांगले संवाद करू शकेल. आपले व्यक्तिगत संबंधांचा पंतप्रधान नात्याने उपयोग करून त्यांनी त्या मौलानाच्या माध्यमातून तालिबानी अतिरेक्यांशी संपर्क केला आणि अनेक प्रस्तावांची आदान-प्रदान चर्चा होत होत 2 अतिरेक्यांना सोडण्यावर मान्यता मिळाली आणि सर्व प्रवासी भारतात सुखरूप आले. संसदेवरचा हल्ला असेल, अनेक छोट्या मोठ्या घटना घडल्या, परंतु अटलजींनी त्याला धीराने आपल्या मंत्रिमंडळासमोर चर्चा करत उत्तर काढलं. आपल्या मागे संख्याबळ किती आहे अनेक वेळा अटलजींना पूर्ण जाण असायची, कल्पना असायची. संख्याबळ हे डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीत हे सर्वात महत्त्वाचं. संख्याबळ कमी असूनही, म्हणजे बहुमताचं नसूनही अनेक पक्षांना बरोबर घेत त्यांनी सरकार चालवलं. जॉर्ज फर्नांडिस, शरद यादव सारखे जुने समाजवादी, जुने संघटना काँग्रेसी, अनेकांना त्यांनी आपल्या बरोबर ठेवलं आणि राष्ट्रीय विचारांचा प्रचार प्रसार अनेक योजनातून त्यांनी समाजापर्यंत पोहोचवला. कवी मनाचे Atalji हे सर्वांनाच माहिती आहेत. कठोर वाजपेयी हेही अनेकांना माहिती आहेत. प्रत्यक्ष निर्णय घेताना अनेकांशी चर्चा करून तो वाजपेयींच्या मुखातून येणं हे खूप वेळेला घडलं. इराक इराण युद्धाच्या वेळेला सुद्धा त्यांनी असाच एक प्रसंग घडवला. अचानक एक दिवस दिल्लीच्या कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यालयात, पंतप्रधान कार्यालयातनं फोन गेला. आता पंतप्रधान कार्यालयातनं फोन म्हटल्यानंतर त्याची तितक्याच गंभीर आणि तातडीने दखल घेतली गेली आणि कम्युनिस्ट पक्षाच्या महत्वाच्या नेत्यांना त्यांनी चहापानाला बोलवलं पंतप्रधानांच्या घरी, वाजपेयींच्या घरी. बोलता बोलता त्यांनी असं विचारलं की आजकाल तुम्ही माझ्या पक्षाविरुद्ध, माझ्या सरकारविरुद्ध काहीच कसं करत नाहीयेत. त्यांचा मिश्किलपणा हा हरकिशन सिंग सुरजीत किंवा प्रकाश करात या लोकांना माहिती होता. त्यांनी विचारलं Atalji ना, का काय झालं Atalji, आम्ही आमच्याकडून काय राहिलं, काय करणं अपेक्षित आहे? तर त्यांनी एक प्रस्ताव असा ठेवला की इराक इराण युद्धामध्ये इंधन भरण्यासाठी परकीय राष्ट्रांना भारताच्या भूमीवर आम्ही पाऊल ठेवू देणार नाही, अशा प्रकारचं तुम्ही एक स्टेटमेंट काढा की ज्याचा सरकारला उपयोग होईल. थोड्याच दिवसात हरकिशन सिंग सुरजीत यांच्या प्रयत्नातून तातडीने ते अशा प्रकारचं स्टेटमेंट कम्युनिस्ट पार्टीने काढलं. उपयोग वाजपेयी सरकारला झाला, प्रसिद्धी कम्युनिस्टांना मिळाली. परंतु अतिशय सौहार्दपूर्ण संबंध, राष्ट्रीय प्रश्नांची जाण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवत असताना अनेक विचारधारा आपल्या बरोबर ठेवायच्या हे कौशल्य Atalji कडे पुरेपूर होतं. इराक इराण युद्धामध्ये कुठल्याही परकीय विमानाला इंधन भरायला भारतात येऊ दिलं नाही. मुत्सद्दीपणा जो असतो तो Atalji पुरेपूर वापरायचे संसदेत आणि संसदेबाहेर. पक्षविस्ताराच्या वेळेला अनेक सभा त्यांच्या झाल्या, दक्षिणेत झाल्या, उत्तरेत तर खूपच व्हायच्या. त्यांच्या भाषणाचा लहेजा जो होता, त्यांच्या भाषणाचे मूळ असं होतं की उत्तर भारतातली जी हिंदी भाषा आहे ती थोडीशी उर्दू मिश्रित आहे, काहीसे उर्दू शब्द नजाकतीने त्याच्यात येतात, सहजपणे त्याच्यात येतात. परंतु वाजपेयींचं तारुण्य, लहानपण आणि तरुणपण हे मध्य भारतात गेलेलं असल्यामुळे मध्य भारताला काहीसा संस्कृत प्रचूर शुद्ध हिंदीचा एक बाज आहे. वाजपेयी त्याचा पुरेपूर उपयोग करायचे. संस्कृत प्रचूर असण्याचं कारण जेवढे संस्कृत कवी झाले तेवढे सगळे मध्य भारतात झाले आणि जेवढे उर्दू कवी झाले ते सगळे उत्तर भारतात झाले, म्हणजे आजच्या उत्तर प्रदेशात झाले मोठ्या प्रमाणात. त्यामुळे त्याची या भाषेचा जो एक ठाव होता, जो एक बेस होता, तो वाजपेयींच्या सौम्य, मधुर, सहज भाषी हिंदीमध्ये नेहमी जाणवायचा. मध्य भारतातली संस्कृत प्रचूर काहीशी लोक भाषेला जवळ जाणारी हिंदी भाषा आणि उत्तर भारतातली भाषा जी उत्तर प्रदेशातली ती काहीशी उर्दू मिश्रित. वाजपेयी त्याचा सुरेख संगम करायचे आणि अनेक सभा गाजवायचे. वाजपेयी कवी होते. अनेक वेळा ते राष्ट्रीय प्रश्नांच्यावर आपलं मत प्रदर्शन करताना अस्वस्थ व्हायचे, प्रचलित सरकारवर ओरखडे ओढायचे. एक कविता त्यांची आहे, ती आपण पाहूया.
शतशत आघातों को सहकर जीवित हिंदुस्थान हमारा, जग के मस्तक पर रोली सा हिंदुस्थान हमारा, क्या पुनः देश को टुकड़ों में बट देंगे, क्या सबका शोणित पानी बन जाएगा, कब तक दानव की माया को हम छलने देंगे. दानव म्हणजे जे राष्ट्रद्रोही आहेत ते सर्व दानव. कब तक दानव की माया को छलने देंगे, कब तक भस्मासुर को हम चलने देंगे. Atalji ंच्या जन्मशताब्दी वर्षात आपल्या सर्वांना त्यांचे दीपस्तंभ सारखे विचार, त्यांचं जीवन कार्य प्रेरणा देवो ही शुभेच्छा. नमस्कार.